उड्या मारू चार, उड्या मारून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. हाताला बोटे पाच, आम्ही करतो नाच, नाच करून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. संख्यांच्या गावानंतर GRच्या गावाला जाऊ.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण अतिशय सुंदर असं एक संख्या गीत ऐकलं. ते गीत आपण ऐकलं आहे श्री केशवराज बाबासाहेब विद्यालय सेलू या ठिकाणी निपुण भारत अभियान अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कृती कार्यक्रम कार्यशाळा श्री के.बा. विद्यालय सेलू या शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे आणि हे प्रशिक्षण घेण्यासाठीच आम्ही के.बा. विद्यालय या शाळेमध्ये उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याचं बालपण घडवणारी शाळा ही अतिशय महत्त्वाची असते आणि मला सांगायला खूप आनंद होतो की श्री केशवराज बाबासाहेब विद्यालय या शाळेमध्येच मी माझे प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवले. मित्रांनो, मी शाळेत असताना शाळेची असणारी इमारत आणि आज शाळेची असणारी जी काही इमारत आहे यामध्ये खूप बदल आहे, परंतु माझ्या मनात असणारी जी शाळा आहे ती मात्र तशीच आहे कायम. शाळेच्या भौतिक सुविधेमध्ये आज भरपूर असा बदल झालेला आहे. आज या ठिकाणी आपण येतोय, समोर असणारा जो भाग आहे त्या ठिकाणी अगोदर ऑफिस असायचे. त्यानंतर आता आपल्याला समोर जो वर्ग दिसतोय तो माझा शेवटचा 10वीचा वर्ग होता. त्या वर्गामध्ये आपण जाणारच आहोत, परंतु तुम्ही पहा शाळेच्या भिंती ह्या अतिशय बोलक्या झालेल्या तुम्हाला दिसून येत आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज मी आहे माझ्या शाळेमध्ये म्हणजे केशवराज बाबासाहेब विद्यालयामध्ये आणि ही माझी मैत्रीण आहे. खूप नशीबवान आहे की ती माझ्या शाळेमध्ये सहशिक्षिका म्हणून रुजू झालेली आहे. अतिशय हुशार, कर्तबगार आणि एक आदर्श शिक्षिकेच्या भूमिकेमध्ये असणारी माझी मैत्रीण आहे अमिता, जी याच शाळेमध्ये सहशिक्षिका म्हणून रुजू आहे. कसं वाटतं माझ्या शाळेमध्ये?
वा, खूप छान. तुमची आपली ही जी शाळा आहे, ही शाळा म्हणजे एक आपलं सहकुटुंबच आहे ना. इथे वागायला वगैरे पण खूप छान आणि सगळे सर लोक पण खूप छान आहेत आणि त्यात विद्यार्थ्यांसोबत रमायला एक मस्त आणि पूर्ण हवेशीर वातावरण आहे.
साहजिकच आहे, माझी शाळा आहे म्हणून आदर्श असणारच आहे. गेलं ना सगळं.
ते बोर्ड काढले ना.
मित्रांनो, हाच तो फलक आहे ज्या फलकावर इयत्ता 10वीला असताना अध्यापनाचे धडे आम्ही याच ठिकाणी आमच्या शिक्षकांनी आमच्यासाठी गिरवले होते.
मित्रांनो, माझ्या 10वीच्या वर्गातील हाच तो समोरचा बाक ज्या बाकावर मी दररोज बसायची, आजही तो तसाच आहे कायम.
छोटा वाटतोय बेंच.
कसं वाटतंय?
त्यावेळेस तर मी लहान असेल ना, हो की नाही?
कसं वाटतंय? जुन्या आठवणींना उजाळा मिळाला की नाही कीर्ती?
आठवणींची सहित आठवण आली की डोळ्यांच्या कडा आपोआप ओल्या होतात. आणि शाळा ही आपल्यासाठी खूप भावनिक असते.
खरंच.
भावनिक म्हणण्यापेक्षा आता इंग्रजी खूप प्रतिशब्द छान आलाय त्यासाठी, अटॅचमेंट.
अटॅचमेंट.
शाळेची जी अटॅचमेंट असते, शाळेबद्दलची अटॅचमेंट, त्याची तुलना जगामध्ये कुठल्याच गोष्टीशी नाही.
खरंच एकदम बरोबर आहे. तिला खूप आपलेपणा आहे शाळेत.
ह्या काय माझ्या बाई येत आहेत.
मित्रांनो, शाळेविषयीच्या खूप आठवणी मनामध्ये साठवत आम्ही प्रशिक्षणाकडे निघालो. निपुण भारत अभियानांतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कृती कार्यक्रम कार्यशाळा व शिक्षण परिषद आज के.बा. विद्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. व्यासपीठावर के.बा. विद्यालयाचे माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सिद्धार्थ एडके सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक बालासाहेब हळणे सर, जिजामाता विद्यालयाचे मुख्याध्यापक पाठक सर, विवेकानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक शितोळे सर, नूतन विद्यालयाचे क्रीडा शिक्षक गणेश माळवे सर, त्याचबरोबर केंद्रप्रमुख एकनाथ जाधव सर, आजच्या या प्रशिक्षणाचे सुलभक जोशी सर, त्याचबरोबर शहाणे सर या सर्वांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या सर्व कृती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश ढवारे सर यांनी केले होते.
सर्वांची, सर्व शिक्षकांची आणि मुख्याध्यापकांची शिक्षण परिषद इथं आपण आयोजित केलेली आहे. शिक्षण विभाग, पंचायत समिती सेलू आणि या श्री केशवराज बाबासाहेब विद्यालय यांच्या वतीनं पुनश्च मी सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो.
आपल्याला वेळ लागणारच आहे. प्रत्येक वर्गामध्ये जवळपास पाहायला गेलं तर एक 10% 20% विद्यार्थी असे असतात की त्यांच्या आपल्याला काहीच करायची गरज पडत नाही आणि 5% 10% विद्यार्थ्यांच्या खूप काही करायची आपल्याला गरज पडते. त्या एक मी शिकवतो आणि
वाचक चांगले आहेत, कारण की आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये काय घडामोडी चालल्यात या गोष्टीवर.
उड्या मारू चार, उड्या मारून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया, हाताला बोटे पा.
पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कृती कार्यक्रम कार्यशाळेमध्ये सुलभक आदरणीय शहाणे सर आणि जोशी सर या दोघांनीही गणितविषयक कृती कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने सर्व प्रशिक्षणार्थ्यांना समजावून सांगितला. त्याचबरोबर निपुण भारत अभियानविषयी माहिती देखील जोशी सरांनी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना दिली. 5 मार्च ते 30 जून 2025पर्यंत असणारा हा जो काही कृती कार्यक्रम आहे याविषयी सखोल मार्गदर्शन सर्व शिक्षकांना केंद्रप्रमुख एकनाथ जाधव सर यांनी केले.
अध्ययन तपासल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, त्या नोंदी करायच्या आहेत आणि नोंदी केल्यानंतर असा जो फॉर्मॅट आहे शेवटी दिलेला आहे त्या फॉर्मॅटची
याची कृती आपल्याला याच वर्षी करायला लावलेली आहे. भविष्यात जे अभ्यासक्रम येणार आहेत त्याच्यामध्ये असं ठरवलेलं आहे की इयत्ता तिसरीपर्यंत ही जी पायाभूत साक्षरता आहे भाषा विषयाची आणि संख्याज्ञानाची, या त्या स्तरावर पूर्ण होणार आहे.
या प्रशिक्षणाअंतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची जे आपल्याला स्तर निश्चित करायचे आहेत अध्ययन निष्पत्तीचे, तर इयत्ता पहिलीसाठी मी अभिमानानं या ठिकाणी सांगू शकेल की आता जे स्तर त्यांनी सांगितलेले आहेत ते 10 स्तर पूर्ण माझे विद्यार्थी या ठिकाणी त्याच्यामध्ये ते प्रगत झालेले आहेत.
पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कृती कार्यक्रम कार्यशाळा व शिक्षण परिषद आज के.बा. विद्यालयामध्ये अतिशय छान पार पडली. प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने आदरणीय रत्नपारखी सर आणि आदरणीय नावाडे मॅडम यांनी मनोगत व्यक्त करत मार्गदर्शकांचे आभार मानले.
टेन्शन घेऊन काम करायचं नाही, असंच खेळत काम करायचं, पण दिलेलं काम आपल्याला पूर्ण करायचं. आणि असं नाही समजायचं की हा हे काय चालतच राहते आणि हे शिकत.
मित्रांनो, ज्या ज्या वेळेस मी माझ्या शाळेमध्ये जाते मी नक्कीच खूप भावनिक होते. मी पुन्हा माझ्या शाळेत जाणार आहे, माझ्या शिक्षकांशी, माझ्या शाळेशी हितगुज करणार आहे आणि तोही योग लवकरच येणार आहे. मित्रांनो, या सर्व आठवणीसह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.